Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आषाढी एकादशीला पंढरपूरकडे शेकडो दिंड्या सध्या मार्गस्थ आहेत. प्रमुख दिंड्या म्हणून पाहिल्या गेलेल्या संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम, निवृत्ती आणि सोपान आणि त्याचबरोबर मुक्ताईची पालखी आता बीडच्या या पालीच्या घाटातून मार्गस्थ आहे. या दिंडीमध्ये हजारो भाविक भक्त आहेत. 5 दिवसाच्या मुक्कामानंतर आज सहावा मुक्काम Beed जिल्ह्यामध्ये मुक्ताईच्या पालखीचा नक्कीच होणार आहे आणि त्यानंतर आषाढी एकादशीला ही पालखी पंढरपूरमध्ये पोहोचणार आणि विठ्ठलाचं दर्शन घेणार आहे. शेकडो भाविक भक्तांची कुठलीही गैरसोय होणार नाही याची काळजी बीडकरांनी नक्कीच घेतली पाहायला मिळाली. तर जागच्या जाग्यावर त्यांना खाणंपिणं असेल, नाश्ता पाणी असेल, फराळाचं असेल, हे देण्यात कुठलाही बीडकर मागं हटला नाही. कारण वारकऱ्यांची सेवा हीच विठ्ठलाची सेवा म्हणून अनेकजण जपतात आणि गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं नित्यनियमानं या वारकऱ्यांची सेवा करताना बीडकर नक्कीच पाहायला मिळाला. आता या घाटातून मुक्ताईची पालखी 6 बैलाच्या माध्यमातून जो काही रथ आहे तो ओढला जातोय. 6 बैलाच्या माध्यमातून हा रथ डोंगर पार केला जातोय. त्याचा स्पेशल रिपोर्ट.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.